मोजी ढाळेगाव तालुका अहमदपूर येथे पंधरा डिसेंबरपासून सुरू असलेल्या श्रीमद् कथा ज्ञान यज्ञ सोहळा आज खंडोबा देवाच्या पालखी सोहळ्यानंतर समाप्त झाला आहे गेली सहा दिवस पुरुषोत्तम महाराज आंतरवेलीकर यांच्या मधुरवाणीने कथेचे वाचन हजारो श्रोत्यांच्या उपस्थित पार पडले आज सकाळी खंडोबा देवाची पालखी खंडोबा मंदिरापासून निघाली गावातील मुख्य रस्त्यावरून वाजत गाजत भंडारा उदळीत खंडोरायाच्या भक्तांनी एळकोट एळकोट जय मल्हारच्या नामस्मरणात या सोहळ्याचा आनंद लुटला गावाला गावाला प्रदीक्षा घालून खंडोबा मंदिराजवळ खंडोरायाच्या आशेने पालखीचे विसर्जन करण्यात आले याप्रसंगी गावचे सुपुत्र व परभणी जिल्ह्यातील पात्र येथे कार्यरत असलेले नगर परिषदेचे मुख्य अधिकारी तुकाराम कदम व श्री नारायणजी अप्पा महाराज संस्थेचे अध्यक्षे डॉक्टर पांडुरंग कदम यांच्या हस्ते खंडोबा वर्तीचे पूजन व आरती करण्यात आली या प्रसंगी खंडोबा देवस्थांचे अध्यक्षे शिवशंकर गोरगे व डॉक्टर पांडुरंग कदम मुख्य अधिकारी तुकाराम कदम यांनी प्रतिक्रिया व्यक्त केल्या दिवस आहे खंडोबा देवस्थान कमिटी मंडळ ढाळेगाव या देवस्थानच्या वतीनं अध्यक्षाच्या वतीनं या मंदिराचा उत्सव गेली सव्वीस वर्ष चालत आहे आणि खंडोबा देवस्थान हे स्वयंभू देवस्थान आहे प्रत्येकाच्या इच्छेला पावलेला आहे आणि प्रत्येकानं जी संकल्पना करून त्यांची भक्ती केली त्यांचा जी संकल्पना आहे त्यांची पूर्तता या मंदिरात झालेली आहे त्यामुळे ही जाग्रत खंडोबा देवस्थान आहे आणि प्रत्येकाच्या नवसाला पावणारा आहे प्रत्येक भक्तही या ठिकाणी मंदिरात यात्रेच्या निमित्त आज आपल्या पंचक्रोशीतील सर्व भक्तगण हजर होतात सहा नऊ दिवस हा सप्ताह चालतो आणि दररोज भागवत कथा महाप्रसाद पूर्ण पंचक्रोशीतील सद्भक्त सगळ्यांनी सहभाग राहतो आणि वर्षामध्ये दर आमुष्याला महाआरती असते महाप्रसाद असतो शटीला भंडार उधळला जातो दर रविवारी कार्यक्रम चालू असतात अशा प्रकारे श्रीची महापूजा उत्सव चालू असतो आणि या उत्सवामध्ये फार आनंदानं आपल्या पंचक्रोशीतील नगरवासीय डाळेगाव मधील लहान थोर आबाल वृद्ध सगळेही आनंदित होऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवतात असं मी एवढं सांगचा उत्सव आणि गावचे भूमिपुत्र नक्कीच आपले गाव आपल्या मध्ये एक धाकटे पंढरपूर म्हणून परिचित आहे आपल्याला सर्व माहीतच आहे गावामधील मुख्य म्हणजे नारायण बाजार देवस्थान मारुतीचे देवस्थान याचबरोबर गेली पंचवीस सव्वीस वर्ष झालं श्री खंडोबाचे देवस्थान पण उद्या शिवून या ठिकाणी दरवर्षी या महिन्यामध्ये सप्ताह होत असतो आणि या सप्ताचा जवळचा दिवस आहे पण त्या भक्तिभावानं सर्व भाविक सप्ताह साजरा करतात आणि आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण गावामध्ये राहतं हेच वातावरण पुढे असं चालू राहावं तेवढीच या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो याचबरोबर मंदिराच्या या उत्सव समितीतर्फे माझा मागे सत्कार केला होता तर मी पुढल्या वर्षीपासून या खोडोबा यात्रेमध्ये कुस्त्याचा पण कार्यक्रम ठेवा असा हो। एक माझा मंदिर समितीकडे प्रस्ताव होता तो पण मंदिर समितीने मान्य केला आहे त्यामुळे आपल्या यात्रे यात्रेमध्ये आनंदात आणि यात्रेच्या उत्साहामध्ये हो भरच पडेल त्यामुळे दरवर्षी पुढल्या वर्षीपासून आपण एक आपल्या ग्रामीण स्तरावर जेवढा शक्य होईल तेवढा एक पण कुस्तीचा पण कार्यक्रम खंडूबा मंदिराच्या यात्रेच्या निमित्तानं पुढल्या वर्षी चालू करू याचबरोबर मंदिराच्या काही सुशोभीकरणाचे पण काम आहेत फरशी करून घ्यायचं पण का या ठिकाणी मी शब्द दिलेला आहे तर येत्या काही दिवसामध्येच आपण फरशीच्या कार्यक्रमाचा फरशी करण्याचं काम नियोज चालू करू आणि इतर पण राहिलेले काही विकासाचे काम आहेत मंदिर समिती आपला अपेक्षित असलेले ते पण आपण लवकरात लवकर माझ्यातर्फे आणि मंदिर समितीतर्फे कसं करता येईल आणि हे सगळं विकास काम कसे धसास लावता येईल याचा आम्ही पण काटेकोरपणे या गावचा भूमिपुत्र पण आम्ही सर्वजण नियोजन करू बरोबर हा उत्सवाचा कार्यक्रम दरवर्षी उत्तरोत्तर भरत जावा एवढीच या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो मंदिर समितीने या ठिकाणी माझा सरकार केला त्याबद्दल मंदिर समिती दाखवतो धन्यवाद प्रतिवर्षी याची पालखी निघत असते या कार्यक्रमात पूर्ण गाव सर्वच कार्यक्रमामध्ये आमच्या हे प्रत्येक कार्यक्रमात प्रत्येक मंदिरामध्ये सहभागी होत असत आमच्या गावचा आता जवळपास अकरा मंदिर आहेत नारायणजी आता या संस्थांचा मी अध्यक्ष आहे पण आम्ही प्रत्येक कुठलाही कार्यक्रम असू सर्व गावकरी मिळून त्या उत्सवात सहभागी होत असतो आमच्या गावचे भूमी सुपुत्र पुत्र तुकाराम कदम सध्या पात्री येथे नगर नगरचे शिव नगरपालिकेचे मुख्या मुख्याधिकारी आहेत ते सर्व तिथे जे कार्यक्रम आहेत याप्रमाणे नगरपालिकेमध्ये जे कार्यक्रम होतात तेच आता तिचा पॅटर्न गावामध्ये ग्रामपंचायत राबवायचा त्यांनी त्याने आहे त्याच्यामुळे पूर्ण गावकऱ्याने त्याच्या त्याला सहकार्य करावं आणि प्रत्येक मंदिराचा होणारा जो काही आपल्या गावात मध्ये होणार आहेत त्या मंदिराचे पुनर् पुनर्विकास आणि प्रत्येक गावातले जे काही डेव्हलपमेंट आहेत त्या धर्तीवर करायचा त्याचा प्रयत्न आहे तरी सर्व गावकऱ्यांनी त्याला मदत करावं तिची यावेळेस माझी अपेक्षा राहील